नमस्कार मंडळी, आता आपण चाललोय Jejuri वरून डायरेक्ट Bhuleshwar Mandir. Bhuleshwar Mandir इथून फक्त तेहतीस किलोमीटर आहे आणि तो मंदिर फक्त बघा तुम्ही, तुम्ही कधी याल ना Jejuri ला, फक्त एक तासाचा रोड आहे, एक तासाचा फक्त तेहतीस किलोमीटर. तुम्ही एकदा नक्कीच बघा. आता तुम्हाला दाखवेन ना तेव्हा तुम्ही बघा. तर आता चला इथून थोडं दर्शन घेऊ. पाच पायऱ्या आहेत ना, तिकडे एक मूर्ती आहे देवाची, तिथून दर्शन घेऊ आणि इथं नंदीदेवाचं पण दर्शन घेऊ. मग तिथून निघूया आपण डायरेक्ट.
आता ते ऐकायलाच नाही बाई. आता तिथे मला तुला पुसता येईल.
हा हा
हा हॅलो. हा
पहिला तिकडून दर्शन घेऊया.
हॅलो हॅलो, नाही का? ये ये.
चला येलकोट येलकोट जय मल्हार सदानंदांचा येलकोट. आपल्या गाडीसाठी पण घेऊ, थांबा.
चप्पल काढली.
हा काढ, आपल्या गाडीवरती पण टाकू आपण भंडारा. हिनेच आपल्याला पोहोचवला सगळीकडे. चला आपण इथं नंदी देवाचं दर्शन घेऊ, मग निघू इथून.
नाही, रनिंग केली का म्हटलं. जय मल्हार.
जय मल्हार.
गाव कुठलं?
ठाणा भिवंडी. हा
आहे.
चला मंडळी, मग आता इथून निघूया आपण. रस्ता भटकलो आपण, डायरेक्ट ऊसाच्या शेतामध्ये आलोय. ऊस बघा ना. एक ती काकी भेटलेली, तिला बोललो पुढे रस्ता आहे का, ती बोलली हो थोडा लांब जावं लागेल. आता तिथून एक रेल्वेचा असा ब्रिज येतो ना, त्याच्या खालून जायचं आपल्याला. डायरेक्ट शेतामध्ये घुसवलं आपल्याला गुगल मॅपने. ते रोडवरून आपण आलो, आपण चांगल्या रोडला. आता आता फक्त एकोणीस किलोमीटर बाकी आहे. मागचा रोड आहे ना, त्या गुगल मॅपने आपल्याला गंडवला थोडासा. तर तुम्ही याल ना इथं, तर येता येता गाववाल्यांना ना विचारून या, नाही तर तुम्ही पण आमच्यासारखे भटकत राहा. कारण आम्ही तेवढे व्हिडिओ काढले नाही तुम्हाला दाखवण्यासाठी. जाम फिरलो गावागावी. फायनली आपण पोहोचलो आता मेन रोडला. यो बघ कसा गाडी चालवते बघा, यो बघा गावचा हिरो. काय वातावरण आहे बघा ना, एकदम आतमध्ये डीप गावामध्ये घुसलो डीप. हा हे बघा ना, जाता जाता बघा फुलं बघा, काय नजारा आहे यार, काय नजारा आहे, खतरनाक नजारा आहे. चला अजून तुम्हाला दाखवतो, थांबा. तुवर बघा तुवर,
कमी आहे.
आणि यो काय मका आहे ना,
नाही ज्वारी.
जो ज्वारी आहे आणि बाजूला आहे कांदा आहे.
आणि एक कांदा.
<laughs> घोडे बघा घोडे. आता हे काय
ही पण तुवरच नाही, टमाटर.
टमाटर, हे बघा टमाटर. <laughs> आता हे बघ परत आला काहीतरी फुलांचा.
शेंगा आहे ते शेंगा.
इथं पण बघा ना, इथं पण बाबा काय भारी आहे यार रोड यो, खतरनाक. हे बघा, हे बघा तुवर बघा. मगाशी पेरूची बाग एवढी भारी गेली ना, काय बोलू तुम्हाला, अख्खा भरलेला शेत.
वाईट वाली जवारी.
ही व्हाईट वाली ज्वारी मागाची असते ना ही थोडी साधी क्वालिटी आणि हाय क्वालिटी असते ना, त्यामधली चांगली क्वालिटी आहे. बाबा ती बघा ही पपई, ती बघा केली समोर आली बघा केलीची बाग.
मग पपईचे.
ही बघा परत फुलाची बाग आली बघा फुलांची,
तर
खतरनाक. ए पपई. <laughs> त्याच्या पाठीमागे बघा पूर्ण केलीची बाग आहे.
शेपटाची शेंगा नाही, शेपटाची शेंगा
कुठं शेकटाची शेंगा नाही त्या, काय दुसरी शेंगा आहेत त्या.
माहिती नाही आता मला.
हे काय रे गहू ना, गहू, गहूची शेती बघा गहू.
ही गहू. हा गहू.
ही बघा तुवर बघा मोठी, किती मोठे आहेत बघा, आपल्यापेक्षा मोठे मोठे झाड आहेत, भरले बघा किती.
तुवर.
हे बघा परत फुलांची बाग आली. <laughs> हे बघा ऊस आले ऊस. आई शपथ. ती बघा पुढे बघा नारळाची, नारळाची बाग आली मोठी वाली.
तर नाही दिसते यार.
पुढे नारळाची दाखवतो थांबा तुम्हाला. वा वा पैसा वसूल आहे रे, पैसा वसूल. जाम मजा येते, जाम मजा. हे बघा <laughs> नारळ बघा नारळ.
छोटे छोटे भरले ना ग.
हे रस्ता बघा ना कसा खतरनाक आहे. भाई साहब काय मजा येते यार. ये!
अजून आपल्याला ना पुढे जायचं आहे. हे बघा, आता डोंगर लाईन आले, डोंगर लाईन. वहां पे देख सकते हो, पूरे के पूरे पहाड़ भर चुके हैं. शेती गेली आता, आता शेती गेली. आता पूर्ण हे बघा, असं वाटतं राजस्थान मध्ये आलंय. बघा, हे बघा, हे बघा, काय नजारा आहे यार. गाडी चालवायला जाम मजा येते. वा वा, माझा असं वाटतं मेमरी इथंच भरेल पूर्ण फोनची. खतरनाक आहे, खतरनाक आहे. हे बघा, आई शपथ, यो बघा, यो बघा कसा टर्निंग आलाय. खतरनाक यार, खतरनाक. आला मंदिर, तो बघा समोर तो मंदिर. एकदम कच्चा रस्ता आहे. चला पहिला जाऊ तिकडं आपण. आजी गाडी चालवते बघा, ऍक्टिवा. दिसतोय ना मंदिर तुम्हाला? तो बघा.
Take the next left.
अरे इथं कुठे लेफ्ट आहे? <laughs> नाही नाही, थांब, पुढे पुढे असेल, थांब. चढावा लागतो असा. मंदिर आला.
Continue straight to stay on Bhuleshwar Road, then you will arrive at your destination.
हा बघा मंडळी, मंदिर आला.
किती सुंदर दिसते. वा, seriously.
You have arrived.
टीका लावतो टीका.
रामकृष्ण हरी जय जय राम.
देवासाठी नारळ घेतला, भेटून जायला तुम्हाला इथंच.
पण हो, मला बॅग ठेवायची तर.
चला,
हे बघ, हे बघ यांचा हात.
मूर्ती आहे यार स्टार्टिंगलाच.
तो घंटा वाजव.
कुठं? हा ये ये घंटा वाजवूया पहिला, पहिला घंटा वाजवूया. इथून पण आहे बघा रोड. काय आवाज येते. आलो आपण आतमध्ये बघा, मुख्य शिवलिंग वरती आहे. इथून पण एक दरवाजा आहे बघा, बंद आहे. जय बजरंगबली. बाबा आई शपथ, मूर्ती बघा ना मित्रांनो. हो हो, शिवलिंग बघा मित्रांनो, बाजूला हो. शपथ, असं वाटतं देवलोकात आलोय. बाबा हे बघा.
हो या या.
हा एक मिनिट, शपथ
भीड कधी असते बाबा? भीड कधी असते?
पागल झालो, पागल मंदिर बघून असं वाटतं देवलोकात आलोय. हे बघा, थांबा जरा, नंतर पहिला शिवलिंगाच्या पाया पडू द्या, नंतर मग कॅमेरा दाखवता हा तुम्हाला. बाबा बाबा हे बघा,
अक्षरशः रडायला येते ना.
दर्शन घेऊन आलो मंडळी. काय मंदिर आहे हो, बघा ना, काय मंदिर आहे बाबा बाबा. हे इथं पण शिवलिंग आहे. तो शिवलिंग तुम्ही बघाल ना बाबा, तुम्ही या एकदा नक्की या. हा
विठ्ठल रुक्माई.
इकडं पण आहे.
हा
इथं पण झाले हा हे.
कुठं?
बघा ना, सगळे मूर्तीचे तोंड पाय सगळं तुटले.
हा हे बघा ना, बघा ना, लाज नाही वाटली त्या हातांना, ज्या हातांनी या मूर्त्या तोडल्या. <laughs> हे बघा, एवढ्या भारी भारी मूर्त्या होत्या तोडल्या. माणसं होती की राक्षस होती काय कळत नाही.
इथं पण विठ्ठल रुक्माई.
हा हो, इथं पण आहे बघा.
इथं नारायण झोपले.
कुठं
नक्की नारायणच आहे, नारायण नारायणच आहे.
कुठं? हा का?
हम्म.
बापो, हे तुम्हाला दाखवण्यापुरतं आहे आता, कारण हा आपला यूट्यूब म्हणजे व्हिडिओ बनली ना की मस्त शांतपणे बघेन मी स पूर्ण मंदिरा. हे बघा ना, इथली कहाणी कशी आहे माहिती आहे का मित्रांनो? जेव्हा भगवान शिव आहे ना कैलासावरून रागून आले होते ना, तेव्हा इथं बसले म्हणजे थांबले होते. आणि त्यानंतर ना पार्वती मातेने ना कन्याधारण रूप घेतला होता त्यांना मनवण्यासाठी. अतिशय सुंदर असा रूप घेतला होता, एकदम कन्याधारण रूप. तर ते म्हणजे त्यांना बघून ना भगवान शिव ना म्हणजे असं हे झाले, ते भुलीत झाले. त्यामुळे या मंदिराचं नाव ना भुलेश्वर म्हणून पडला, असं मी ऐकलं आहे का. तर तुम्हाला पूर्ण माहीत असेल ना या मंदिराची तर मला ना कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजे बाकीच्या लोकांना ना जे बघतायत ना युट्यूबला जी व्हिडिओ हा, तर म्हणजे समजेल की नक्की कहाणी काय याची. कारण ना आम्ही डायरेक्ट Jejuri वरून माहिती न काढता डायरेक्ट इथं आलोय. थोडक्यात अशी माहिती घेतली फक्त, बस तेवढीच, जेवढी आता मी तुम्हाला सांगितली तेवढीच. काय मंदिर आहे, खतरनाक मंदिर, तुम्ही एकदा या, नक्की या. बघा आता परत तुम्हाला दाखवते, हे बघा काय खतरनाक कलाकृती आहे बघा ना. ही बघा ना, हे बघा, हा कासव बघा समोर, काय बोलू. आणि माहिती आहे का तुम्हाला हा मंदिर आहे ना तीन मजली काहीतरी आहे. हा वाटते बहुतेक ना वरचा मजला आहे, खालचे दोन मजले आहेत ना ते बंद केलेले आहेत या मंदिराचे, असं काहीतरी आहे. म्हणजे हा एवढा भारी आहे, अजून दोन मजले किती भारी असेल. काय खतरनाक मंदिर आहे यार, जबरदस्त आहे, जबरदस्त. काय दाखवू तुम्हाला, किती दाखवू, आता फोन भरून जाईल माझा.
बघू ना मंदिर.
खूप छान आहे, या तुम्ही नक्कीच, तुम्हाला आवडेल. फक्त एक बघा ना, मुघलांनी वाटे फोडलेला आहे, लाज नाही वाटले लाज फोडताना. एवढा भारी मंदिर आहे.
जलतान त्यावी आपले देवावर.
बघा ना काय कलाकृती आहे यार. आता आपण बाहेर आलो मंडळी, इथून पण वरती जायला रोड आहे. या इथे वरती काय काय माहित नाही आपल्याला, विचारावं लागेल. आता समोर बघूया आपण काय आहे ते. हा, सुख भेटला यार. काय बसते मंदिर आहे का इथं? इथं कुठं तरी मंदिर बोलला ना तो एक देवीचा आहे म्हणून छोटावाला.
खाली खाली याच्या खाली
कुठे खाली? याच्या खाली कसा आहे जायचा?
खाली समोरून आहे मार्ग.
याच्या खाली कुठून आहे
हा खाली तिकडून आहे.
बघू चल. बोलत होतो ना तीन मा मजले आहे काहीतरी मंदिर असा, तर बहुतेक असू शकते, कारण की ना इथून पण हे बघा, इथून पण खाली जायला रोड आहे, पण तो दरवाजा बंद केलेला आहे. म्हणजे हा एक मजली आणि आपण होतो तो दोन मजली, आणि त्याच्यावरती पण जायला ना असं कलश लावतात ना देवलाचा तसा, त्याच्यावरती पण तुम्हाला मगाशी दाखवला नाही का, तिकडे पण एक रूम आहे बहुतेक. आणि पोरं बघा शाळेतले किती आलेत. चला मग आता आपण इथून निघूया, कारण आपल्याला खूप लेट होईल घरी जायला पण. आता आपण आलेलो आहे गाडीजवळ. मित्रांनो व्हिडिओ नक्कीच सांगा कशी होती आणि मंदिर कसा होता, कमेंट करून नक्कीच सांगा, कारण एवढी मेहनत घेतोय, सपोर्ट करा थोडासा बस, बाकी काय ना. म्हणजे कसा तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ आपला पोचेल, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. काय मंदिर होता यार जबरदस्त, असं मंदिर बघायला मला जाम आवडते. तर आता चला निघूया आपण इथून, कारण आपल्याला अजून इथून आता दोनशे तीस किलोमीटर असेल बहुतेक भिवंडी, म्हणजे मी ठाण्यामध्ये राहतो. हे बघा इथून पण दिसते मंदिर. आणि हा मंदिर आहे ना वरती बघा मस्जिदीसारखं बनवलं आहे, म्हणजे काही मुघल वगैरे जे असतील ना काही ते ते दुश्मन वगैरे तोडायला नको मंदिर, त्यामुळे तसं बनवलं आहे. मस्त होतं. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, आतासाठी बाय बाय.